तुम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा आणि किती का किती आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये मी मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या. हल्लीच मलपेची एक बोट आपण पकडली, त्याच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे. आपण कुठल्याही पद्धतीने अवैध मत्स्यमारी ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठलीच भूमिका आम्ही घ्यायला देत नाही. म्हणून अकरा महिने झाले आपण ड्रोनची सुरक्षता वाढवली. आता आपण पाच आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या, ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील. आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही, एवढ्या त्या मडकुळीत आलेल्या आहेत. आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मी मागवलेल्या आहेत आणि त्या से आता मच्छीमारांच्या सेवेसाठी आधी त्या उतरणार आहेत. म्हणून पहिल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवाया आणि माझ्या अगोदरच्या मंत्र्यांकडून झालेल्या कारवाया याचं थोडं तुम्ही तोलमापन करावं, मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे, किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय. आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने अगर आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात. आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत नाही. अहो, ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच नितेश राणे होता. माझ्यावर केस होता बांगड्या फेकची, हाच नितेश राणे होता. मी केसेस घेतल्या आहेत आमच्या मच्छीमारांसाठी, असंख्य आमच्या आजही त्या केसेसमध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत, समोर आहेत.
आहोत सर, आम्ही आहोत सर, आम्ही आहोत बांगडा फेक.
हे बघा, मग मग बघा, म्हणून आम्हाला थांबा थांबा पत्रकार पत्र मग बघा किती आवाज येत आहे.
आठ वर्ष काढले. आम्ही पण आहोत हा, आम्ही पण होतो.
म्हणून मला तुम्ही सांगू नका की आम्ही कसा कारवाई करणार. जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाही ती भूमिका घेतली. आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आज मी स्वतः मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही.